नमस्कार मंडळी.
गव्हाच्या पिठाचे मोदक अगदी सोप्या पद्धतीने इथे बनवलेले आहे. अगदी सहज कोणीही बनवू शकेल अशी ही आजची मोदकाची रेसिपी आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं. नंतर थोडं थोडं पाणी घालून घट्ट पीठ मळून घ्यायचं. बघा इथे पीठ मळून झालेलं आहे. अगदी घट्ट गोळा बनवून घेतलेला आहे आणि झाकण ठेवून असंच थोडा वेळ ठेवायचं. आता आपण मोदकाचं सारण बनवून घेऊया. इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे. त्यामध्ये ओल्या नारळाचा चव एक वाटी टाकलेला आहे. गूळ त्यात अर्धा वाटी घातलेली आहे. हे अगदी मंद आचेवरती परतवून घ्यायचं आहे. गूळ विरघळेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. सहा ते सात मिनटं लागतात गूळ विरघळेपर्यंत. बघा इथे सर्व गूळ विरघळलेला आहे. आता यामध्ये टाकूया अर्धा चमचा खसखस, पाव चमचा वेलची पावडर. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. आता आपण मोदक बनवायला घेऊया. बघा इथे कणिक मळून ठेवलेली होती ती जरा आणि हलक्या हाताने थोडीशी मळल्यासारखी करायची आणि छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. ज्या चाळणीमध्ये आपण मोदक शिजवायला ठेवणार आहे त्या चाळणीला आपण आतून तेल लावून घ्यायचं आणि नंतर गोळे बनवायला घ्यायचे. एकदम सगळे गोळे बनवून ठेवले तरी चालतात किंवा आपल्याला लागेल तसंही गोळे बनवून घेतला तरी एक एक चालू शकतो. मी एक गोळा बनवून घेतलेला आहे आणि हातानंच पारी बनवायला सुरुवात केलेली आहे.
अगदी पातळ अशी पारी बनवून घ्यायची आणि हाताने त्याला कळ्या पाडून घ्यायच्या अशा पद्धतीने. बघा इथे पारीला कळ्या कशा पा पद्धतीने पाडलेल्या आहेत.
कळ्या पाडून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा सारण घातलेलं आहे.
सारण थोडंसं हलक्या हाताने आतमध्ये दाबायचं आणि वरती पारीच्या वरती हळूहळू अशा पद्धतीने मिटवत मोदक बनवून घ्यायचा आहे. बघा इथे किती छान मोदक झालेला आहे. अशा पद्धतीने मोदक बनवता येतात आणि दुसरी पद्धतही मी इथे दाखवणार आहे. बघा इथे कणकीचे मी सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि आता पोळपाटावरती पारी लाटून मोदक बनवणार आहे.
हलक्या हाताने अशी पारी लाटून घ्यायची, खाली तेल लावायचं पोळपाटाला आणि वरती लाटण्याला सुद्धा तेल लावून घ्यायचं म्हणजे चिकटणार नाही. आणि हलक्या हाताने पारी लाटून घ्यायची आणि मोदक बनवायला सुरुवात करायची. इथे बघा यालासुद्धा मी कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये सारण घालूया आणि हलक्या हाताने दाबून वरती आपण मिटवून घेऊया आणि मोदक तयार करूया. बघा इथे किती छान सुंदर मोदक झालेले आहे. तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा हं.
अशाच पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. चाळणीमध्ये मोदक ठेवताना थोडं थोडं अंतर राखून मोदक ठेवायचे म्हणजे एकमेकाला चिकटणार नाही. एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाणी गॅसवरती उकळायला ठेवायचं आणि त्यावरती मग मोदकाची चाळण ठेवायची, नंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं. वाफ बाहेर जाणार नाही याची काळजी घ्यायची. वीस मिनटं असंच शिजू द्यायचं, वाफवून द्यायचे मोदक. वीस मिनटानंतर परत एकदा बघूया आपले मोदक झालेले आहेत का. बघा इथे वा किती छान वाफ येत आहे. वाफ आपले मोदक तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.